श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे. माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन यांनी माझ्याबाबत एक वक्तव्य केलंय की पहलगाम हल्ल्याच्या संदर्भामध्ये दहशतवाद्यांचं समर्थन वाटावं असं वक्तव्य माझ्याकडून झालं.
अमोल कोल्हे यांनी जे स्टेटमेंट केलं आणि त्यांनी जी अतिरेक्यांची पाठराखणच करतायत मला असं वाटतं, त्या पद्धतीने ते स्टेटमेंट करतायत. रोल तुम्ही संभाजीराजेंचा करायचा आणि बाजू औरंगजेबाची घ्यायची.
खरं तर एक संकेत आहे की मंत्रिपदासारख्या जबाबदार पदावर असणाऱ्या व्यक्तीनं पूर्ण माहिती निशी एखादी प्रतिक्रिया द्यावी. इतकंच नाही तर माननीय गिरीश भाऊंनी मला सांगावं की हे स्टेटमेंट त्यांनी ऐकलं का, याची त्यांनी खातरजमा केली का, याची त्यांनी शहानिशा केली का? कारण मुळात पब्लिक डोमेनमध्ये हे स्टेटमेंट कुठेच नाही, ही एक गोष्ट. दुसरं, ज्या वक्तव्याचा विपर्यास करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातोय, हे भाषण होत असताना संपूर्ण सभागृह पत्रकारांनी खचाखच भरलेलं होतं. जर यात काही चुकीची गोष्ट असती तर आधी पत्रकारांनीच मला फोडून काढलं असतं, तो त्यांचा नैतिक अधिकार आहे. आणि तिसरी फार महत्त्वाची गोष्ट की स्वतः गिरीश भाऊंकडून ही अपेक्षा नव्हती, कारण ते या हल्ल्यानंतर ते स्वतः काश्मीरमध्ये गेले होते. आता हा भाग अलाहिदा की काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना खरी मदत झाली ती माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडून, आणि त्यासाठी मी माननीय शिंदे साहेबांचं जाहीरपणानं आभार मानतो, जाहीरपणानं कौतुक करतो. पण तरीसुद्धा जर गिरीश भाऊ आपण स्वतः काश्मीरमध्ये गेला होता तर यानंतर अशी उथळ प्रतिक्रिया देऊन आपण माननीय मोदीजींच्या मनसुब्यात मिठाचा खडा का टाकताय? मुळात आधी आपण ज्यावर प्रतिक्रिया देताय, जे स्टेटमेंटच पब्लिक डोमेनमध्ये नाहीये, कदाचित कुठल्या तरी अंतर्ज्ञानी दृष्टीमुळे तुम्हाला कदाचित ते स्टेटमेंट कळलं असेल, ते स्टेटमेंट काय ते आधी बघून घ्या प्लीज. हे स्टेटमेंट आहे ते.
स्वतःसाठी फक्त एकदा विचार करा. परवा पहलगामचा हल्ला झाला, अत्यंत दुर्दैवी हल्ला, ज्याचा निषेध करावा तेवढा थोडा, पाकिस्तानला धडा हा शिकवलाच पाहिजे, या सगळ्या गोष्टींशी मी सहमत आहे. पण काही बदललंय का? सव्वीस अकराच्या वेळी विचारलेल्या प्रश्नांना आता वाचा नाहीये की सव्वीस अकराच्या वेळी उपस्थित केलेल्या प्रश्नांना आता म्हणावं तसं व्यासपीठ राहिलेलं नाहीये? हा प्रश्न पुन्हा एकदा विचारावासा वाटतो आणि त्या पलीकडे जाऊन प्रश्न विचारावासा वाटतो, आम्ही नेमक्या कोणत्या समाजात राहतोय हा प्रश्न निर्माण झालाय. तर त्या अतिरेक्याने तिकडे जे काही भ्याड कृत्य केलं ते भ्याड कृत्य केल्यानंतर मगाशी त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा उल्लेख झाला, मगाशी त्या अनेक काही न्यूज चॅनेलचा उल्लेख झाला, विशेषतः हिंदी पट्ट्यातल्या अनेक न्यूज चॅनेल्समध्ये एक हेडलाईन ही सातत्यानं चालू राहिली होती, जाती नहीं धर्म पूछ के मारा.
त्या दिवशी खरंच रात्रभर तळमळत होतो, झोप लागली नाही. झोप यासाठी लागली नाही की अनेक स्वतःला बुद्धिवंत म्हणवणाऱ्या, विचारवंत म्हणवणाऱ्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर सुद्धा जातीने धरम पूछ के मारा हे होतं. आणि माझा हा प्रश्न पडला होता, त्या अतिरेक्यांच्या गोळ्यांनी जेवढं नुकसान केलं होतं त्यापेक्षा जास्त नुकसान या एका वाक्यानं माझ्या देशाचं करायला सुरुवात केली होती. हा विचार आम्ही कधी करणार आहोत की नाही? समाज म्हणून आम्ही नेमकं कुठं जातो आहोत? त्यानंतर आग्र्याची घटना घडली, तुम्ही ती पाहिली असेल. त्या अतिरेक्यांनी जे केलं, कदाचित मग त्यांनी एका पोलराइज होत असलेल्या देशावर अचूक ठिकाणी मारा केला का? की या देशाचं जर वातावरणच एवढं पोलराइज झालेलं आहे, एवढा विखार जर भरलेला आहे, तर हा विखार भरलेला असताना एका गोळीने एक माणूस मरेल, पण एका वाक्यानं किती घरं पेटतील याचा विचार करून ही गोष्ट झाली का? आणि मग या षडयंत्राचा सामना आम्ही कसा करणार आहोत याचा विचार आम्ही करणारच नाही का कधी? कारण पुण्याच्या एसी हॉलमध्ये बसून आम्ही बाहेर सरसावून बोलू शकतो, पण जेव्हा वणवा डोंगरावर असतो ना, तेव्हा घराच्या अंगणातून डोंगरावर लागलेला वणवा बघताना फार सुंदर दिसतो. तो जेव्हा अंगणात शिरतो तेव्हा घर आपलं जळत असतं. याचं भान आणि याची जाण हे आम्हाला असणं गरजेचं आहे, समाज म्हणून असणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्हा सर्व पत्रकार बांधवांचं हात जोडून कळकळीची विनंती आहे की जो मगाशी राजू परुळेकर सरांनी ज्या देशाच्या ताणाबाणाचा जो उल्लेख केला, परंतु जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीनुसार जर आपण पुढे गेलो तर देश राहील. तुम्ही राईट विंगचे असाल, तुम्ही लेफ्ट विंगचे असाल, तुम्ही मध्यमवर्गीय असाल, तुम्ही साम्यवादी असाल, तुम्ही समाजवादी असाल, तुम्ही कोणीही असा, लेकिन मेरा देश देश रहना चाहिए याची भावना, याची जपणूक ही आपल्याकडून ही नक्की होईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
पाहिलं पूर्ण स्टेटमेंट. आता या स्टेटमेंटची पार्श्वभूमी नेमकी काय? तर मुळात पहलगामचा जो भ्याड दहशतवादी हल्ला यानंतर संपूर्ण देशवासियांच्या मनात एक चीड आहे, एक राग आहे, एक संताप आहे की आता बास झालं. या पाकिस्तानला कधी ना कधी धडा शिकवला पाहिजे, त्यांची नांगी ही ठेचलीच पाहिजे, ही प्रत्येक देशवासियाची भावना आहे. आणि ही देशवासियाची भावना असताना त्याला कारणही तसंच आहे, कारण कधी दहशतवादी हल्ले, कधी बॉम्बस्फोट, कधी काही अतिरेकी कारवाया, यामध्ये जेवढ्या जवानांना हौतात्म्य पत्करावं लागलेलं ना, ती संख्या युद्धात हौतात्म्य पत्कराव्या लागलेल्या जवानांच्या संख्येपेक्षा अधिक आहे असं काही आकडेवारी सांगते. इतकंच नाही तर कधी कधी सव्वीस अकरा सारखा हल्ला असेल, पहलगाम सारखा हल्ला असेल, या हल्ल्यांमध्ये निष्पाप नागरिकांना सुद्धा जीव गमवावा लागतो.
आणि त्यामुळे एकदाचा हा निकाल लावावा अशी देशवासियांची भावना आहे. आणि आत्ता माननीय पंतप्रधान, माननीय संरक्षण मंत्री, लष्कराचे सगळे प्रमुख या सगळ्यांच्या ज्या बैठका सुरू आहेत ना, ते पाहता ही नक्कीच अपेक्षा आहे की देशाच्या सीमेवर काहीतरी मोठं घडेल. पाकिस्तानच्या बाबतीत पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या दृष्टीनं, अद्दल शिकवण्याच्या दृष्टीनं काहीतरी घडेल आणि हे घडायला हवं, ही प्रत्येकाची भावना आहे. आता आपल्यापैकी बहुतेकांना माहिती आहे की पाकिस्तान हा जवळपास भिकारी आहे. त्यांच्या अंतर्गत सुंदपसुंदी असेल, भ्रष्टाचाराने तो पोखरलेला असेल, या सगळ्या गोष्टींमुळे संरक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ असं सांगतात की पाकिस्तान स बरोबर जर समोरासमोर युद्ध झालं ना तर दहा पंधरा दिवसांच्या वर सुद्धा तग धरण्याची पात्रता, तग धरण्याची ताकद ही पाकिस्तानमध्ये राहिलेली नाही. आणि त्याचवेळी काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की अमेरिका किंवा चीन हस्तक्षेप करेल, पण माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेबांनी जे सांगितलं होतं ना, ती लोकसंख्या हे आपलं एक बलस्थान म्हणून समोर येईल. कारण अमेरिकेचा आणि चीनचा भारताशी असलेला व्यापार पाहता आणि हा प्रचंड व्यापाराचा जर आपण एकूण मूल्य पाहिलं तर अमेरिका किंवा चीन यामध्ये फारसा हस्तक्षेप करेल असं वाटत नाही. आणि त्यामुळंच माननीय मोदीजी आत्ता एका फार स्ट्रॉंग पोझिशनमध्ये आहेत आणि म्हणूनच ना रहेगा बास ना बजेगी बासुरी अशी अवस्था करण्याची ही संधी आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर काही जण माननीय मोदीजींच्या मनसुब्यात मिठाचा खडा टाकतात अशी शंका आहे. म्हणजे जोश में होश नाही खोने का हे आपण विसरतोय. आपल्यापैकी काही बौद्धिक दिवाळखोरी दाखवणारी माणसं हे अगदी सोयीनं विसरतात.